महाराष्टीयन फूड 328 आजची रेसिपी ड्रायफ्रूटचे लाडू. इथे 250 ग्रॅम काजू घेतले, 250 ग्रॅम बदाम घेतलं आहे, 250 ग्रॅम खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं जे भाजून घेतलं आहे, आणि 250 ग्रॅम खारकेचा भुगा जो मार्केटमध्ये विकत मिळतो. अशा पद्धतीने हे सगळं भाजून घेतलं आहे. याचा आपण आता लाडू बनवणार. काजू बदाम आपण मिक्सरला फिरून घेऊया. तेही जाडसर काढायचे, थोडे चालू बंद चालू बंद, अशा खूप बारीक पावडर नाही करायची आपल्याला, तर चालू बंद चालू बंद करायचे आणि अशा पद्धतीने थोडेसे जाडसर वाटायचे. तुम्ही बघू शकता इथे मी 250 ग्रॅम साजूक तूप घेतलं आहे, ते आपण कडकडीत तापून घेऊया. 250 ग्रॅम तूप कडकडीत तापून घेतलं आणि 500 ग्रॅम गुळाची पावडर ओतली आपण.
मला पुढचा रूम लावून नको लागत.
तुपामध्ये गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. 500 ग्रॅम गूळ वापरा किंवा गुळाची पावडर काही वापरलं तरी चालेल. अर्धा किलो गूळ किंवा मार्केटमध्ये मिळणारी गुळाची पावडर तुम्ही काही वापरू शकता.
किती चढाली
गूळ आणि तूप ड्रायफ्रूट्समध्ये एकत्र केले, जे आपण मिक्सरमध्ये जाडसर काढले होते. इलायची पावडर घेतली आणि हे सगळं आता मिक्स करायचं आहे. 250 ग्रॅम खोबरं, काजू, बदाम याची पावडर करून घेतली. खोबरं फक्त किसून घेतलं, खोबरं मिक्सरला नाही काढलं. तापवलेलं तूप आणि त्यात जो गूळ सोडला होता तो 5 ते 7 मिनटं तुपामध्ये हे केला आणि नंतर आपण याच्यात ओतून घेतला या मिश्रणामध्ये. अशा पद्धतीने कालवून कालवून घ्यायचं.
तूप टाकल्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं, हलवून हलवून. तूप ओतल्यानंतर गरम असतानाच किंवा हाताला चटका सहन होईल इतका अशा पद्धतीने लाडू वळायचे. पण थंड झाल्यावर नाही, थोडेसे गरम गरम असतानाच फक्त हाताला चटका सहन होईल इतकं. अशा पद्धतीने आपले लाडू तयार होत आहे. उरलेले मी करून घेते. तुम्ही बघू शकता इथे आपले ड्रायफ्रूटचे लाडू तयार आहे. तुम्ही हे घरी कधी बनवून बघा. हे नवरात्रीसाठी तुम्ही वापरू शकता, कारण यात सगळे उपवासाचेच पदार्थ आहेत. अतिशय हेल्दी लाडू आहे, त्याच्यामुळे उपवासासाठी चांगले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.